तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही आपलं चूल आहे, एक काय इथे एक चूल आहे आणि आपले इथं याच्यात काय असेल बरं, याच्यात आपले वडे शिजवायचं ठेवलेलं आहे मित्रांनो, वडे. आणि आपले इथे भांडे पाहू शकता तुम्ही, दोन रॅक आहे आणि आपला हा पिल्लू, आपला छोटासा घर आहे मित्रांनो. पाहू शकता असं पद्धतीने आपला एक शेतकऱ्याचं घर आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, कौलाचं घर आहे. आणि असं पद्धतीने आपलं मटकं आहे, मटकमध्ये मीठ आणि मिरची ठेवलेली मित्रांनो त्याच्यात, म्हणजे चांगलं राहतं म्हणून त्याच्यात मीठ आणि एका मिरची ठेवलेली आहे. इथं आपले चूल आहे आणि चुलीवरती पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. तर त्याच्यात आपण काही वडे शिजवायला टाकलेले मित्रांनो. तर खूप वाफा असल्यामुळे आपल्याला हात लावू शकत नाही मित्रांनो, हातामध्ये खूप जमते म्हणून पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण आपल्या घरी आपल्या आईने वडे बनवलेले मित्रांनो. तर वडे कसे पद्धतीने शिजू राहिले ते तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने असं दिसत आहे वडे. तर त्याला शिजवल्यानंतर फोडणी देऊन खूप छान लागतं वडे मित्रांनो. तर असं आमचे वडे घरात कायमस्वरूपी आठवड्या आठवड्यातून पंधरा दिवसातून असं वडे चालू असतात मित्रांनो. आणि खूप छान लागतं पावसाळ्यात वडे बनवल्यानंतर. आणि असं चुलीवरचं वडे म्हटलं होतं खूप चवदार लागतं मित्रांनो. आणि आपल्या लाकडावरती स्वयंपाक केला जातो म्हणून आपला वडे खूपच छान दिसतात मित्रांनो. तर पाहू शकता आणखी एकदा आपण वडे उघडू, पाहू शकता कशी भारी शिजू राहिले आणि खूप छान वाटतं खायला पण मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, तर लई भारी दिसत आहे. शिजवल्यानंतर परत फोडणी दिल्यानंतर खूप छान लागतं मित्रांनो. आणि असं खूप भारी आहे ते वडे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.